अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी शासनाने जाहीर केलेली मदत केवळ व कृषी सहाय्यकांच्या व तलाठी यांच्या वादात अडकली आहे. हे अतिशय दुर्भाग्यपूर्ण असून हा प्रश्न तात्काळ निकाली निघून शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही तर कृषी सहाय्यक व तलाठी यांच्या विरोधात युवक काँग्रेस धिक्कार आंदोलन करण्याचा इशारा युवक काँग्रेसतर्फे देण्यात येत आहे. अतिवृष्टी झाली तेव्हा कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, तलाठी यांनी संयुक्त पंचनामे केले. शेतकऱ्यांना मदत देताना मात्र या लोकांचे वाद सुरू झाले. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. या दुष्टपुंजा मदतीने शेतकऱ्यांचे खूप काही प्रश्न सुटणार नाही, पण शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ नाही तर मलम लावण्याची गरज आहे. निसर्ग राज्यकर्ते, प्रशासन व बाजार व्यवस्था सगळे शेतकऱ्यांना लुटत आहे. अशा कठीण प्रसंगात शेतकऱ्यांनी कोणाच्या भरोशावर जगायचे हाच खरा प्रश्न आहे. कारण यावर्षी शेती संकट खूप मोठी आहे. शेतीसाठी दुप्पट खर्च लागला आहे. तालुक्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे सत्र सुरू आहे आणि शेतकरी संकटात असताना दोन्ही विभागाच्या कर्मचाऱ्यांनी असहकाराची भूमिका शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणणारी आहे. या दोघांनीही लवकरात लवकर तोडगा काढून शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचे वितरण लवकर करावे. संवेदनशीलपणाने पुढे या, शेतकऱ्यांच्या संकटात उभे व्हा. शेतकरी आणि कृषी सहाय्यक तलाठ्यांची नाते वर्षानुवर्षाची आहे, म्हणून एवढी ताठार भूमिका घेऊ नका, असे भावनिक आवाहन तालुक्यातील युवक काँग्रेस करीत आहे. दोन्ही विभागातील कर्मचाऱ्यांच्या वादात जिल्हाधिकारी यांनी तात्काळ हस्तक्षेप करून तोडगा काढावा, अन्यथा शेतकऱ्यांच्या वतीने दोन्ही विभागातील कर्मचाऱ्यांच्या विरोधात गाव तिथे धिक्कार आंदोलनाचा इशारा युवक काँग्रेस करीत आहेत. निवेदन देतेवेळी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष दीपक भगत, उपाध्यक्ष मंगेश जोगे, सरपंच संघटना कार्याध्यक्ष उमेश दहातोंडे, शहर अध्यक्ष अमोल धवसे, नगराध्यक्ष अक्षय पारसकर, सुधाकर पाटील, मोरेश्वर दिवटे, सुनील शिरभाते व इतर काँग्रेस कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.